परंतु त्याला नंबरिंग करा, म्हणजे नंबरिंग असलं तर सरकारी निधी मिळू शकतो, विदाऊट नंबरिंगचं काम होत नाही. तेव्हा ही सुद्धा तुम्हाला विनंती आहे. आमच्याकडनं आम्ही तुम्हाला कधीही विरोध करत नाही आणि केला सुद्धा नाही, परंतु विकास कामासाठी तुम्ही सुद्धा ॲग्रेसिव्ह असलं पाहिजे. आज रस्त्याची कामं बऱ्यापैकी झालेली आहेत. आज चोरटेकडीचा रस्ता बऱ्याच वेळा झाला, परंतु आता मंजूर झाला, टेंडरिंगला माहिती घेतली होती साहेब, टेंडर प्रक्रियेला आहे आणि तोही रस्ता, परंतु दहा लाखात तो पूर्ण होणार नाही, त्याला अजून एक पंधरा एक वीस लाख रुपये लागणार आहे. परंतु तुमच्या माध्यमातून तो पुढे सुद्धा आम्हाला खात्री आहे की तुम्ही एकदा मनावर घेतलं की ते काम पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. असो कितीही बोललं तरी थोडंच आहे, परंतु ह्या वेळेला आम्ही सगळी ग्रामस्थ तुम्हाला एक शब्द देतो की आम्ही सगळेजण तुमच्याबरोबर आहोत आणि काहीही झालं तर भराडी गाव ज्या पद्धतीने पहिलं होतं त्याच पद्धतीने भराडी गाव तुमच्यासोबत राहील, याची शंभर टक्के आम्ही तुम्हाला खात्री देऊ. कारण आज आम्हाला तुम्हाला पाठबळ द्यायचे आपल्या ह्या तिन्ही गटातले दोन पंचायत समिती सदस्य, दोन एक झेडपी सदस्य, ह्या गटातला आपल्याला कुठल्याही पद्धतीत अजितदादा पवार राष्ट्रवादी पक्ष यांना आपल्याला याच्यामध्ये पाठवायचा आहे. जिल्हा परिषदेमध्ये जिल्हा परिषदेचा आणि पंचायत समितीमध्ये दोन्ही आपले सदस्य पंचायत समितीमध्ये गेले पाहिजे. त्यासाठी आपण सगळ्यांनी एक मुखाने प्रयत्न करायचा आहे आणि निश्चितपणे चांगल्यात चांगलं भरभरून कसं देता येईल हे भराडी गाव नेहमीच इथून मागे सुद्धा दिलेलं आहे आणि इथून पुढे सुद्धा तुम्हाला देणार ही शंभर टक्के आम्ही तुम्हाला खात्री देतो. कारण शेवटी तुम्हाला दिलं तर तुम्ही आम्हाला देणार आहात आणि तुम्हालाच दिलं नाही तर तुम्ही सुद्धा आम्हाला देणार नाही. म्हणून एक आपलं जवळचं नातं आणि त्या पद्धतीने आम्ही तुम्हाला पुन्हा एकदा शब्द देतो की जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये भराडी गावाचं जे काही मतदान असेल ते अख्ख्या पंचायत समिती गणामध्ये सगळ्यात जास्त मतदान हे भराडी गावाचं असेल. त्याच्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा साहेब. जे झाले ते आम्ही नव्याने प्रपंच सुरू केलेला आहे आणि नव्याने सांगितलं ना आम्ही प्रपंच आम्ही आता एकत्र करणार आहोत. आणि हे पण निश्चितपणे चांगल्या पद्धतीनं आता जे काही झालेलं आहे त्यांनी त्याच्या चुका मान्य केलेल्या आहेत, झाल्या असतील एकमेकाच्या चुका, ठीक आहे, तेवढ्या चुका त्यांनी मान्य केल्या. आणि आत्ता आत्ता इथून पुढं जे काय आहे, ऐक बबनराव, इथून पुढं जे काय आहे ते स्वतः स्वतः साहेब जबाबदार आहेत त्याला. त्याच्यामुळं साहेबांनी दिलेला शब्द हा पाळायचा का नाही हे आम्ही ठरवायचं, आणि न पाळला तर आम्हाला काय होणार आहे हे आम्हालाही माहिती आहे. त्याच्यामुळं सगळ्यांनी जो साहेबांनी दिलेला शब्द आहे तो आम्ही पाळणार आहोत आणि त्याच पद्धतीने वागणार आहोत. जे काही जर चूकमूक झाली तर आम्ही साहेबांच्या कानावर डायरेक्ट घालणार आहोत, साहेब अशी चूक आहे, हिला सुधरवा. पण होणारच नाही, आता इथून पुढे होणारच नाही एवढी, कारण इथून पुढे काय व्हायचं, शेवटी नाही म्हणलं तरी खाली होतं, डायरेक्ट साहेबांपर्यंत जाता येत नव्हतं, जाता येत होतं परंतु धाडस होत नव्हतं बाकीच्यांचं. आता सगळ्यांनी सांगितलंय आणि त्या पद्धतीने साहेबांनी सुद्धा सांगितलंय, काय असेल माझ्याशी डायरेक्ट सांगा, जे तुमचे विकास कामं असतील डायरेक्ट सांगा, जे काय असेल त्याच्या माध्यमातून आपण सगळं पाठपुरावा करून आणि भराडी गावाचं जर नंदनवन तुम्हाला करायचं असेल तर पर्याय नाही, एवढंच मी तुम्हाला सांगेल. साहेबांशिवाय आणि दादांशिवाय पर्याय नाही आपल्याला. आत्ता आपल्याला सगळ्यांना पुन्हा एकदा एक दिलानं काम करायचंय, एवढंच मी तुम्हाला सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.